वी वी मदे आपले स्वागत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या रोबोटिक बोट प्रशिक्षणासह हो, बोट वाटप दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जिल्हाधिकारी कार्यालय पालघर यांच्या मार्फत रोबोटिक बोटींचे प्रशिक्षण व बोट वाटप वाट करण्यात आले जिल्हा नियोजन समिती पालघर अंतर्गत आपत्ती व्यवस्थापनाचे बळकटीकरण करण्यासाठी एक कोटी सहासष्ट लाख निधी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागास उपलब्ध करून देण्यात आला त्या अंतर्गत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पालघर यांच्या मार्फत जिल्ह्यातील सहा सागरी पोलीस स्टेशन आणि तीन नगरपालिका एक नगरपंचायत असे दहा ठिकाणी रोबोटिक बोटींचे वाटप जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पालघर यांच्या मार्फत केळवे सागरी पोलीस स्टेशन एक सातपाटी सागरी पोलीस स्टेशन एक वाणगाव सागरी पोलीस स्टेशन एक डहाणू सागरी पोलीस स्टेशन एक गोलवळ सागरी पोलीस स्टेशन एक तारापूर सागरी पोलीस स्टेशन एक पालघर नगर परिषद एक डहाणू परिषद एक जव्हार नगर परिषद एक वाळा नगरपंचायत असे एकूण दहा ठिकाणी वाटप करण्यात आले तदनंतर केळवे समुद्रकिनारी भरतीच्या वेळी दुपारी दोन वाजता अत्या प्रात्यक्षिक दाखविण्यात आले त्यावेळी आप जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी विव्या विवेकानंद कदम सहाय्यक पोलीस निरीक्षक केळवा विजया गोस्वामी पालघर नगर परिषदेचे अग्निशमन अधिकारी आदिवाल आणि सर्वसागरी पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी तसेच पालघर डहाणू जव्हार नगरपालिकेचे व वाडा नगरपंचायतीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते ही बोट पाण्यात बुडत असलेल्या व्यक्तीला वाचवण्यासाठी एक वरदान आहे कारण एक माणूस वाचवण्यासाठी आप पण दुसरा माणूस पाण्यात उतरवतो पण आता दुसऱ्या माणसाऐवजी ही रोबोटिक बोट पाण्यात जाऊन बुडणाऱ्या व्यक्तीचा जीव वाचवणार आहे या बोटीची दोनशे किलोग्रॅमपर्यंत वजन उचलण्याची क्षमता आहे